नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शैलेश आडेगावकर, आनंद ॲग्रोकेअरचा प्रतिनिधी आज आलेला आहे द्राक्ष बागेच्या प्लॉटवरती. तर तुम्ही बघू शकता, हा प्लॉट साधारण 20 ते 25 दिवसाचा आपला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपले आनंद ॲग्रोकेअरचे ब्रिलियंट वापरले होते. तर मित्रांनो, यावर्षी वातावरणाचा ताणतणाव असेल किंवा वातावरणातील सातत्याने जे बदल होतात ते बदल असतील, त्यामुळे काय होत आहे की गोळीगाडाचा प्रॉब्लेम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे. म्हणजे प्रत्येक शेतकरी गोळीगाडासाठी त्रस्त आहे व चांगली घट निर्मिती होऊ शकत नाही या सीझनला. अशा परिस्थितीमध्ये आम्ही या बागेमध्ये ब्रिलियंट 2 ते 2.5 मिलीने दिले होते. तर ब्रिलियंट कसं वापरायचं मित्रांनो, तर ते ब्रिलियंट पोंगावस्थेमध्ये व दुसरा स्प्रे 3 ते 4 पानावस्थेमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. तर तो स्प्रे आपण 2 ते 2.5 मिलीने केरोडोसोबत घेतला तर अत्यंतच उपयुक्त असेल. तर केरोडो लिटरला अर्धा ग्राम आणि ब्रिलियंट लिटरला 2 ते 2.5 मिलीने वापरून आपण चांगला रिझल्ट मिळवू शकता. तर मित्रांनो, गोळीगाडावरती काम करणारे आमचे ब्रिलियंट हे प्रोडक्ट 100% प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावे असे आम्ही तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.